शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवलेल्या Kolhapur महापालिकेच्या प्राथमिक शाळेतील 21 विद्यार्थ्यांना इस्रोची सहल घडवण्यात येणार आहे. आज हे विद्यार्थी महापालिका चौकातून KMT बसमधून विमानतळाकडे रवाना झाले. 3 दिवस हे विद्यार्थी बंगळुरूमधील इस्रोचं कामकाज जाणून घेतील. या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आमदार अमल mahadik, जयंत आसगावकर यांच्यासह महापालिकेच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. Kolhapur महापालिका प्राथमिक शिक्षण समितीच्या 58 शाळा असून या शाळातील अनेक विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उज्ज्वल यश मिळवत आहेत. गेल्या वर्षीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत 56 विद्यार्थ्यांनी राज्य आणि जिल्हा गुणवत्ता यादीमध्ये स्थान पटकावलंय. त्यापैकी 21 विद्यार्थ्यांची सहल बंगळूर इथल्या इस्रोकडे नेण्यात आली. आज या 21 विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी आमदार अमल mahadik, शिक्षक आमदार जयंत आसगावकर, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त साधना पाटील, ऋतुराज क्षीरसागर यांची महापालिका चौकात उपस्थिती होती. Kolhapur महापालिकेच्या शाळांमधून दर्जेदार शिक्षण दिलं जातंय, त्यामुळंच शिष्यवृत्ती परीक्षेत या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलंय असं आमदार mahadik यांनी सांगितलं. सजवलेल्या वातानुकूलित KMT बसमधून या विद्यार्थ्यांना विमानतळापर्यंत सोडण्यात आलं. विद्यार्थ्यांसोबत प्रशासन अधिकारी RV Kamble, एक शिक्षक, एक शिक्षिका आणि एक महिला डॉक्टर रवाना झाले आहेत. हे विद्यार्थी इस्रोमधील कामकाजाची माहिती घेणार आहेत. तसंच सॅटेलाईट प्रक्षेपित करण्यासाठी वापरलेलं इंजिन आणि जवाहरलाल नेहरू प्लॅनेटोरियममधील 3D show पाहणार आहेत.
नमस्कार, मी मृणाली सचिन जाधव. मी श्रीमती लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्या मंदिर, जरगनगर या शाळेमधून आहे. मला ही संधी मिळाली त्याचा मला खूप अभिमान वाटत आहे. मला आज खूप असं छान वाटत आहे. मला माझ्या शाळेचा, मला सर्व मला शिकवणारं, मला योगदान देणाऱ्या सर्व शिक्षकांचा आणि या महानगरपालिकेचा खूप अभिमान वाटत आहे आणि ही संधी मला मिळाल्याबद्दल मी Kolhapur महानगरपालिकेचे खूप खूप आभार मानते.
विद्यार्थ्यांना जाताना विमान तर येताना रेल्वे प्रवास अनुभवता येईल. इस्रोच्या बरोबरीनं बंगळुरूमधील काही प्रेक्षणीय स्थळंही या विद्यार्थ्यांना दाखवली जातील अशी माहिती उपायुक्त साधना पाटील यांनी दिली. यावेळी प्रकल्प अधिकारी रसूल पाटील, जगदीश ठोंबरे, निकिता आंबुलगेकर, सूर्यकांत ढाले, अजय गोसावी, शांताराम सुतार, नचिकेत सरदेसाई, राजाराम शिंदे यांच्यासह पालक उपस्थित होते.